पण पहिले सुवाते हा राज्य सरकारचे आभार मानता की आमच्या जो वडला भाव आम्ही ते म्हणून उत्तम गोयबरोबर त्याच्या पंडानंतर दुखवटो अनाऊन्स केलो तीन दीस नॅशनल फ्लॅग हाऊस झाला फ्लॅग आणि सरकारान सांगले की जे जे सरकारी प्रोग्राम असा ते सगळे रद्द होते माध्यमांतल्यान आमच्या नजरेक येले की सावड्डे गावात एक सरकारी प्रोग्राम आनी एक आनी जालो आणि असं जालो की एकच दीस दोन दिस झाले आणि आयज जो खबर ना पण आमची मागणी आहे सरकाराकडे ही आमची चेष्टा जातली आमच्या लिडरांक मन दि सन्मानान मान आणि जो कोण हेच्या फाटल्यान असा कोणी तो सकेचा ऑफिसर आणि कोणाचा फाटल्यान फाटल्यानं गोड फरका इमिजिएटली सस्पेंड करचं आणि मन सरकार दिवचो एगेन आय वीश कॉल अपॉन द प्रायम मिनिस्टर ऑफ इंडिया वू हेड ऑल्सो ट्विटेड त्याने म्हटलेले आमचं एक बऱ्यांतलो बरो लिडर ह्या संसारात आयज आग गेलो हांव थँक्स द प्राईम मिनिस्टर म्हणतात फडणवीसांनी जो महाराष्ट्राचो चीफ मिनिस्टर आसा त्याणे आमच्या लिडरांना श्रद्धांजली दिल्ली असा हा या सगळ्या ज्या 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 लोकांनी ज्या ज्या लिडरांनी गोयभर इंडिया इंडियाभरच्या ने आमच्या नेत्याक आमचं फॉर्मर चीफ मिनिस्टर रवी नायकाक यांच्या श्रद्धांजली दिल्या त्यांच्या फॅमिलीक श्रद्धांजली दिल्या हिंक हा मनापूर्वक देव बरं करू